अशी मस्त भाजी झाली आहे आपली. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मेथीची भाजी मस्त ताजी मिळाली. हे बघा, आज मेथीची भाजी करूया. निवडून घेते मी भाजी, एकदम कोवळी. तर कोवळी मेथीची भाजी असली तर त्याच्या थोड्या थोड्या काड्या घ्यायच्या. एरवी जरा आपण जून वगैरे असली तर काय करतो, नुसती पानं पानं घेतो. पण हे बघा, एकदम कोवळी भाजी, तर त्याच्या थोड्या थोड्या मी काड्या घेते. तुम्ही घेता का काड्या थोड्याशा? पानं पानं घेतली तर मग ती काही पानं नुसती पटकन शिजून जातात. थोड्याशा काड्या घ्यायच्या कोवळ्या असल्या तर. निवडून घेते मी भाजी सगळी. हे बघ, भाजी निवडून घेतली. त्याच्यासाठी मी या चार मिरच्या घेतल्या, लसूण घेतल्या, कांदा चिरून घेते. भाजी स्वच्छ धुवून निथळून घेते. हे बघ, भाजी धुवून निथळून घेतली. ही मिरची लसूण चेचून घेतला. ही मिरची अजिबात तिखट नसते म्हणून मग जास्त घेतली. ही मुगाची डाळ भाजी निवडीपर्यंत पाण्यात टाकून ठेवली होती मी. हा मोठा कांदा चिरून घेतला. आपण भाजी करायला घेऊ. कांदा टाकते मी आता. लसूण मिरची जरा थोडीशी परतून घेतली आणि कांदा भरपूर टाकायचा. आता ही भिजलेली डाळ घालते मी त्यात. ती थोडी परतून घेऊन मग भाजी टाकायची. मीठ टाकायचं. मीठ टाकलं. भाजी टाकून देते मी त्याच्यात.
भाजीला पाणी सुटतं लगेच, तरी निथळून घेतले चांगले मी. कोवळी असली भाजी की लगेच पाणी सुटते, पण कोवळीच भाजी चांगली लागते. आता चांगली यातलं पाणी आटू देते. हे बघा, भाजीतलं मस्त पाणी आटलं सगळं. आता मी ह्यात एक मोठा चमचा शेंगदाण्याचं कूट टाकते. मला आवडत असेल तर टाका, नाही तर नका टाकू. थोडंसं जाडसरच आहे. हे बघा, शेवटी टाकायचं भाजी झाल्यावर. हे बघा, हे आपली मस्त मेथीची भाजी तयार झाली. तुम्ही कशी करता? आपापल्या वेगवेगळ्या पद्धती असतात. कुणी मेथीच्या भाजीत मुगाची डाळ टाकत नाही, कुणी टाकतं. मी पण कधी बिना मुगाच्या डाळीची पण करते, कधी मेथीची भा मेथीच्या भाजीत मुगाची डाळ पण टाकते. कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.